हॅलो, नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या आजच्या नवीन रेसिपीमध्ये. आज मी तुमच्यासाठी छान नवीन अशी रेसिपी घेऊन आलेली आहे. तर बीटरूटपासून मी आज परोठा बनवणार आहे. तर त्यासाठी लागणारं साहित्य पण तुम्हाला मी सांगते, पण त्याआधी मी तुम्हाला फायदे सांगते. बीटपासून आपल्या शरीराला काय फायदे? तर बीट खाल्ल्यानंतर आपल्या शरीरात रक्त वाढते, त्याच्यानंतर आपली रोगप्रतिकारक शक्ती वाढते, त्याच्यानंतर आपल्या बॉडीमध्ये फायबर्स वाढतात, मिनरल्स वाढतात, त्याच्यानंतर कॅल्शियम वाढतं. खूप सगळे आपल्या म्हणजे बॉडीसाठी चांगले आहे. आपण हे सॅलडसोबत म्हणजे सॅलड सोबत खाऊ शकतो, काकडी, गाजर, बीट असं पण खाऊ शकतो. त्याच्यानंतर बीटचं ज्यूस पण पिऊ शकतो आणि बीटचा पराठा पण करू शकतो. बीटपासून आपण हलवा पण करू शकतो आणि त्याच्यापासून आपले खूप सगळे फायदे आहेत. तर आपल्या बॉडीला कोणत्याही पद्धतीने ते आपल्या बॉडीमध्ये गेलं पाहिजे, ते आपल्यासाठी खूप चांगलं आहे. त्यामुळे म्हटलं चला, माझ्या मुलीला असं पण बीट खायला आवडतं, पण त्यांच्या शाळेमध्ये ना बीट म्हणजे रेड कलरचा ड्रेस होता आणि रेड कलरचंच फूड होतं आज. तर त्यासाठी मी तिच्यासाठी आज आहे ना बीट पराठा बनवते आहे. तर म्हटलं चला तुमच्यासोबत पण शेअर करूया. तर आपल्या हेल्दी फूड आहे. तर मी एक बीट घेतलेलं आहे मोठ्या आकाराचं, ते स्वच्छ धुवून घेतलं. त्याच्यानंतर त्याची वरची साल पूर्ण काढून घेतलेलं आहे स्वच्छ व्यवस्थित आणि त्याचे बारीक बारीक असे पीसेस केले आणि ते मिक्सरला मी फिरवून घेतले. त्याच्यानंतर मी 2 वाटी गव्हाचं पीठ घेतलं आणि 1 वाटीला थोडंसं कमी बेसन पीठ घेतलं आहे. त्याच्यानंतर मी लाल तिखट टाकले. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही हिरवी मिरची पण कट करून टाकली तरी चालेल आणि लसूण टाकला तरी चालेल, कांदा टाकला तरी चालेल. तर तिला लसूण कांदा आवडत नाही जास्त, त्याच्यामुळे मी तिच्यासाठी नाही बनवलेला म्हणजे लसूण कांदा टाकलेला. तुम्हाला आवडत असेल लसूण कांदा तर तुम्ही टाकला तरी चालेल, त्याने अजून छान टेस्ट येईल. त्याच्यानंतर धनिया पावडर टाकलं, जिरा पावडर टाकलं आणि हातावरती असं रगडून रगडून असं ओवा टाकलेला आहे आणि तीळ टाकले. तिळाची पण टेस्ट पराठ्यामध्ये असेल किंवा धपाट्यामध्ये असेल खूप छान टेस्ट लागते. तर मस्त असं हे पिक्स मी व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेले आहे. आता आहे ना आपण मिक्सरला जे बीट फिरवून घेतलेले आहे तेच टाकायचे. अजिबात पण आपल्याला थोडं पण पाण्याचा वापर करायचा नाही आहे. जे बीट आपण मिक्सरला काढले त्याच्यामध्ये ऑलरेडी पाण्याचं प्रमाण असतं, त्यामुळे त्याच्यातच आपलं पीठ मळून होतं. जास्त पाणी किंवा दुसरं पाणी घेण्याची गरजही पडत नाही. तर त्याच्यामध्येच जेवढं लागेल तेवढं थोडं थोडं टाकून आपण ते पीठ मस्त जास्त मस्त मळून घ्यायचं. जसं आपण आपल्या चपातीला बनतो ना, चपाती बनवण्यासाठी जसं पीठ आपण मळतो तसंच पीठ आपण आता इथं मळून घेणार आहे छान असं. आणि कलर पण एकदम नॅचरल कलर येतो आपला, अजिबात कसलाही कलर मिक्स करायची गरज पडत नाही. खूप छान असं पीठ मळून घ्यायचं. तर चला आपण पीठ मळून घेऊ.
बघा इथं माझं असं पीठ मळून झालं आहे. तुम्ही कलर बघशाल ना तर एवढा सुंदर कलर आला होता ना, खूप सुंदर, अजिबात मस्त नॅचरल कलर आला होता. आणि छान असे दोन गोळे मी आता काढून घेतलेले. आमच्या घरामध्ये मी सगळ्यांना आज पराठे नाश्त्यासाठी देणार आहे. तर प्रांजलसाठी दोन पराठे मी असे तर बनवून घेते पहिले, मग नंतर बाकीच्यांना बनवते, कारण की तिचं स्कूल सकाळी सकाळी खूप लवकर असतं आणि तिचं आवरलं की मग माझं सगळं काम आवरून जातं. तर मग बघा आता मी इथं एक छोटा गोळा घेतलेला आहे, छान असा एकदा लाटून घेते. आणि याच्यामध्ये तुम्ही चीज पण वापरू शकता, तुम्हाला पाहिजे असेल तर, आवडीनुसार तुमच्या, तुम्हाला आवडत असेल तर, तुमचे मुलं जर खात असेल तर चांगलं असतं चीज पण. तर तिला आवडतं तर मग मी याच्यामध्ये चीज पण टाकते. तर बघा आधी पहिले असं लाटून घ्यायचं एकदम हलक्या हाताने, छान असं छोटी चपाती एक नाही का बनवून घ्यायची. आणि ही चपाती जी आहे ना, आता इथं पराठा आपला जे झालेला आहे, आता मी एका प्लेटमध्ये काढून घेते. असाच परत छान असा दुसरा पराठा म्हणजे गोळा घ्यायचा, तो पण असं छान असं लाटून घ्यायचा आहे सगळीकडून व्यवस्थित मस्तपैकी. आता दुसरा पण पराठा मी व्यवस्थित लाटून घेते. तवा गरम होतोय तोपर्यंत दोन्ही पण पराठे मी लाटून घेते. तवा गरम झाला की पटपट पटपट शेकून घ्यायचं. चीज वगैरे टाकलं का दह्यासोबत खूप म्हणजे सुंदर लागतं. दह्यासोबत पण खाऊ शकता, नाही तर मग चटणीसोबत पण छान लागतं आणि सॉससोबत पण छानच लागतं. तर तुमच्याकडे जे अवेलेबल असेल ते तुम्ही मुलांना देऊ शकता. दही दिलं तरी चालतं. आम्ही तर दही आणून ठेवलं होतं तिच्यासाठी, त्यामुळे मी तिला दही देणार आहे. तर बघा तवा गरम झालेला आहे. आता मी इथं टाकून घेतले, पराठा टाकून घेतले. आता मला आहे ना दोन्ही बाजूने मस्तपैकी शेकून घ्यायचं याला, असं उलट पालट करायचं आणि मस्त तेल लावा, नाहीतर तूप लावा, नाहीतर बटर असेल तर बटर लावा. बटर असेल तर अजून टेस्ट छान लागते. तर बघा इथं मी दोन्ही साईडने मस्त आलटून पलटून याला शेकून घेते व्यवस्थित असं मस्त. पराठ्याला थोडंसं आहे ना तेल जास्तच लागतं. तर बघा किती भारी दिसते, एकदम मस्त दिसतंय. तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा, तुमच्या पण मुलांना नक्की आवडेल. त्याच्यानंतर इथं बघा चीजचं स्लाईस आणले होते मी, तर दोन पराठ्यासाठी एकच चीजचं स्लाईस वापरते ना. नाही, चीजचं स्लाईस ठेवल्यानंतर आहे ना असं चपाती ना पराठा जो आहे ना आपला तो पलटी करायचा, मग चीज चांगलं मस्त मेल्ट होतं आणि टेस्टी पण लागतं. त्याच्यानंतर परत तसंच करायचं, परत दुसरा पराठा मी लाटून घेतलेला होता तो टाकला, त्याला पण तसंच करायचं, दोन्ही बाजूने चांगलं भाजून घ्यायचं, तेल टाकून तूप टाकून जे असेल ते व्यवस्थित असं भाजल्यानंतर त्याच्या परत चीज टाकायचं त्याच्यात आणि परत त्याला फोल्ड करायचं.
काय?
मग ते चीज चांगलं मेल्ट होतं, पगळल्या जातं ना, तर मग अजून ते छान लागतं.
काय नाही, मांडायला गेली होती.
तर बघा छान आता आपले पराठे मस्तपैकी रेडी झालेले आहेत.
प्रांजलचा टिफिन भरून दिला आहे. त्याच्यानंतर प्रांजलच्या पप्पांना पण चीजवालेच पराठे खायचे होते, तर त्यांच्यासाठी पण मी छान असे 2 पराठे परत बनवले, पण त्यांना सॉससोबत खायचे होते, मग त्यांना सॉस दिला आहे. प्रांजलला टिफिनला दही दिलेले आहे. तर बघा चीज असल्यामुळं किती सुंदर वाटतं आहे आणि दिसायला पण सुंदर आणि खाण्यासाठी पण सुंदर आहे. कसं वाटली तुम्हाला माझी आजची रेसिपी?